नेसाना कपडा अंगावर रखा लावून का ना कोणी पंचनामा सुद्धा करानी. कसाना पुढारी येतस, कसाना मेंबर नेंबर येतस, सांग माले तू काय भेटणं लोकसले? गरीब ना पब्लिकनी नुकसान होस, पब्लिकनी नुकसान होस.
ज़्यादा समय जाने को तकलीफ होती है हमारे को, तो थोड़ा रास्ता दीजिए. इधर से ऐसा फिर के जाना पड़ता हमको.
आम्हाला जा यायला, म्हातारा माणसांना जा यायला पाहिजे ना. आम्हाला काय तकलीफ झाली का, काही आलं का, सुख आलं, आम्हाला जायला हा रस्ता आम्हाला मोकळा पाहिजे.
इस्लामपुरा भागातील रहिवाशांनी चक्क 3 तास कामबंद आंदोलन केले. सविस्तर वृत्त असे की नवापूर शहरातून महामार्ग क्रमांक 6चे काम कासव गतीने सुरू असून या महामार्गाच्या बाजूला इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, दिगंबर पाडवी सोसायटी, सुभाषनगर, भीमनगर या कित्येक वर्षापासून वास्तव्यास आहे. परंतु शहरातून महामार्ग जात असल्याने शहरात प्रवेशासाठी कोणत्याही प्रकारची सोय नसल्यामुळे आज या भागातील रहिवाशांनी चक्क 3 तास उड्डाणपुलाचे कामबंद आंदोलन केले होते. यात महिला वर्ग व पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. 4 दिवसांपूर्वी एका गरोदर महिलेला बोगदा नसल्याने तिला आपला जीव गमवावा लागला होता. यामुळे संतप्त नागरिकांनी उड्डाणपुलाचे काम चक्क 3 तास बंद पाडले होते. परंतु पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे व तहसीलदार यांच्या प्रतिनिधींना निवेदन सादर करून स्थानिक नागरिकांनी आपले कामबंद आंदोलन तात्पुरते मागे घेतले. यावेळी रहिवासी माजी उपनगराध्यक्ष फारुख शाह, प्रकाश ब्राह्मणे, आनंद आतारकर, शिरसाट पेटर, सलीम खालिक काकर, रमजान शाह, गणेश शाह आदींसह रहिवासी महिला पुरुष उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक जितेंद्र महाजन, जगदीश सोनवणे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
जमलेले आपले इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, नंतर सुभाषनगर, भीमनगर, देवळफळी, BC हॉस्टेलचा एरिया, इकडे आपलं दिगंबर पाडवी सोसायटी आणि एवढ्या एरियातील लोकांना आपल्याकडे जायला रस्ता राहिलेला नाही. प्रशासनाने पहिले तिथं खुणा करून दिल्या, सांगितलं की तुम्हाला इकडनं रस्ता भेटेल. नंतर ते काय झालं आणि काय नाही, ते मध्येच गुंडाळलं गेलं आणि रस्ता काही दिला नाही. आज अशी कंडिशन आहे, आमच्या इथं इस्लामपुरा भागात एका महिलेला डिलेवरीसाठी घेऊन जायचं होतं, परंतु तिला डिलेवरीला नेताना ते देवळफळी फिरून असं ॲम्ब्युलन्सने घेऊन जात असताना उशीर झाला आणि तिने रस्त्यातच दम तोडून दिला. अशी आजची परिस्थिती या भागाची झालेली आहे. आमचे लहान मुलं आहेत, आमचे म्हातारे माणसं आहेत, कोणी आजारी आहे, कोणी काय आहे, कोणाच्या घरात काही सुखदुःख आहे, कोणाची मयत आहे, हे घेऊन जायला आम्हाला रस्ता नाही आहे. म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी आम्हाला रस्ता करून द्यावा आणि आमची समस्या सोडवावी. कारण आज जो आमचा प्रॉब्लेम आहे हा आजचा प्रॉब्लेम नाही, हा भविष्याचा प्रॉब्लेम आहे. आमचे लोक पोरांना अंगणवाडीत कसे घेऊन जातील, दवाखान्यात कसे घेऊन जातील, तहसील कार्यालयात काम आहे, पोलीस स्टेशनला काम आहे, गावात बाजाराला काम आहे, हे कुठं जातील आणि कसे जातील याचा प्रशासनाने विचार करावा आणि रस्ता द्यावा, एवढी मी प्रशासनाला विनंती करतो. आणि पोलीस प्रशासनाला पोलीस बळ वापरून इथं दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हे चुकीचं आहे. आम्ही हे पोलीस प्रशासनाशी आमचा काही घेणं देणं नाही आहे, कारण ते काही आमचे दुश्मन नाही आणि आम्ही काही त्याचे दुश्मन नाही. आमची मागणी फक्त एकच आहे, आम्हाला रस्ता पाहिजे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमले रोड पाहिजे, जागा पाहिजे, शाळानी पब्लिक आहे, पोरं शे, धाकला मोठा शेतस, आजारपण शे, गैल गुतेल बाई शे, तिले कसं लई जावानं? मावशी थांब, कसं लई जावानं? टाइम बी टाइम होईना. आज ती एक मुसलमान महिला म्हणे ती एक पोर मरी गी. हो, मग अशा घटना जर घडत ग्यात, याला जबाबदार कोण आहे सांग? बरोबर आहे का नाही? अरे दाखला जण बच्च तिकडे शाळा मजा, इकडे शाळा नाही ती. हाव रोड असा शे, आमले रिक्षा जावापुरती तरी जागा पाहिजे, रोड पाहिजे. हो, 101% रोड पाहिजे आणि 101% गटरनं पाणी बाहेर काढायला पाहिजे. तेच आमनं लोकसनी कितली नुकसान होईनी, काही भरपाई भेटली का आमले? मग सांगा तुम्ही, मग आम्ही काय करा नाही गरीब लोकसनी सांग. हा, आज म्हणे चार चक्क पाणीमा डुबी ग्यात. हो, अन्य धान्य खलास गे, नेसाना कपडा अंगवर खलास ग्यात आमना. कोणी पंचनामा सुद्धा करा नाही. कसाना पुढारी येतस, कसाना मेंबर नेंबर येतस, सांग माले तू. काय भेटणं लोकसले? गरीब ना पब्लिकनी नुकसान होस, पब्लिकनी नुकसान होस. बस का नाही? आज आहे ना ती बाई मरी गी आज. आज रोड चांगला राहता, जावानी सोय राहती, व्यवस्था राहती. आज ती पोर मरती नी, पोटमा वजा लईसनी चालनी गई ती. आज तेसनी गई, सकाळी आपली जाई. हा, सर्व आपण एक आहेत ना, मग एकजुटीत आईन राहा आणि एकजुटीत आई लढा, पण कानून ताई लढा, नेम ताई लढा, बिगर नेम न लढू नका.
बिगर नियम नको लढा. हातमा कानून लिहू नका, हातमा कानून लेवाना नाही, नेम प्रमाणे लढाना, मागे वसराना नाही, नेम प्रमाणे लढा. चला सर्व आम्ही साथ आहेत.
है कि यहाँ पर जितने भी लोग हैं आज सब गरीब परिस्थिति के लोग हैं. उनके बच्चे 5 साल के, 6 साल के, 7 साल से लेकर 15 साल तक के बच्चे स्कूल मदरसा जाते हैं. उनको जाने के लिए बिल्कुल भी रास्ता नहीं. अब गरीब लोग सुबह काम धंधे पे निकल जाते हैं तो बच्चों को स्कूल मदरसे के अंदर कौन पहुंचाएगा? ये जिम्मेदारी किस कौन लेगा? प्रशासन लेगा ये जिम्मेदारी? अगर रास्ते में कुछ हो गया बच्चों के लिए तो प्रशासन ही जिम्मेदारी लेगा. और हमारा जो आंदोलन है शांतता आंदोलन है, हमको सिर्फ रास्ते से मतलब है. हमको यहाँ से ले जाने जाने और आने के लिए रास्ता चाहिए और अगर आगे आगे नहीं होता है तो हम हमारे हिसाब से रास्ता मांगेंगे. क्या इसमें सबको तकलीफ है? इसमें एक आदमी को या दो आदमी को नहीं है. अभी एक जवान लड़की मर गई वो रास्ते की वजह से, क्योंकि रास्ता नहीं होने की वजह से 3 किलोमीटर राउंड मारना पड़ा उसको. ट्रैफिक जाम थी, उसके रास्ते सावरट जाते जाते वो लड़की का इंतकाल हो गया है. तो इसी तरह से मौत होती है, मौत मैयत होती है, निकालने के लिए 4 किलोमीटर से रिटर्न घूमना पड़ेगा है. एक एक सिर्फ एक समाज का आदमी नहीं है, हम सब समाज के लोग हैं, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई सब है. सबको प्रॉब्लम है. मैयत का प्रॉब्लम है, स्कूल का प्रॉब्लम है, दवा खाने का प्रॉब्लम है, बाजार जाने का प्रॉब्लम है, हर चीज़ का प्रॉब्लम है. तो प्रशासन अगर ये नहीं सोल्व करेगा तो कौन करने वाला है? और यहाँ पर हम लोगों को जब हम आंदोलन कर रहे हैं, शांतता आंदोलन, तो हमको ऊपर से पुलिस प्रशासन लोगों ने सामने से आके हम लोगों के ऊपर दबाव डाल रहे हैं. लेकिन हम लोग जब तक कि हमको रास्ता नहीं मिलेगा, हम लोग यहाँ से हटने वाले नहीं है.
आता शाळेत उद्यापासून मी पाठवणार आहे, तर एवढं दूर मी नाही जाऊ शकत, कारण की मी कामधंद्यावाला माणूस आहे. माझी बाई एकटी इकडून एवढं दूर नाही जाऊ शकत. सकाळची शाळा आहे आपली 7 वाजताची. आता हे शिवाजी शाळेमध्ये आमच्या गल्लीमधले 20 मुलं आहे, यांना कुठून जाणार आम्ही आता? एक छोटं तरी बोगदा पाहिजे आम्हाला. मागे बी आम्ही मिटिंग घेतलं तेव्हा बी त्यांनी ऐकलं नाही. पोलीस निरीक्षकने आम्हाला पण थोडं दमदाट दिलं, आम्ही ते सहन नाही करणार. आता आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करून घेऊ, आम्हाला हे पाहिजेच बोगदा इथं आमच्या गल्ली. आता मी प्रभाकर कॉलनीमध्ये राहतो, सुभाषचंद्रनगर गल्लीमध्ये मोत झाली. एवढं दूर कुठे शमशान आता तिथं आहे शास्त्रीनगरमध्ये, एवढं दूर कुठून घेऊन जाणार मयतला घेऊन? ना गाडी जाऊ शकते ना काय जाऊ शकते.
ची गरज आहे, कारण की आमचे मुलं शाळेत जातात आणि खूप मोठा परिसर आहे. भीमनगर आहे, देवळफळी आहे, इस्लामपुरा आहे, सुभाषचंद्र नगर आहे, प्रभाकर कॉलनी आहे. सगळे लोक इकडनं रस्त्याने जातात आणि सकाळी मेन तर सकाळी मुलं शाळेत जातात, तर एवढं 4 किलोमीटर फिरून आम्हाला शाळेत मुलांना सोडायला जावं लागतं. तर ते योग्य नाही आहे, कारण की घरूनच मुलं सकाळी लेट झालेले असतात. अजून एवढे 4 किलोमीटर फिरून जाणार तर मुलं शाळेत कधी पोहोचणार? तर आमच्या नाही, मोठ्यांच्या नाही, पण चिमुकल्यांचा विचार करून तरी इथं रस्ता ठेवायला पाहिजे.
एवढंच आमचे आवेदन आहे, दुसरं काहीच नाही आहे. निदान 5-6 लोक निघतील एवढा तरी रस्ता ठेवला तरी बस आहे, गाड्या नाही निघणार तरी चालणार, पण एक रस्ता इथं ठेवा साहेब, बस एवढंच आमचे सांगायचं आहे, बाकी काही नाही.
ये हुए है कि जो रास्ते की समस्या है, इसकी मुसीबत के वजह से हम सब यहाँ इकट्ठा हुए। छोटे छोटे बच्चे स्कूल है, मदरसा. अभी हमारी गली में जो मैयत हुई है वो रोड की समस्या की वजह से हुई है कि आज रास्ता हमारे लिए रहता तो आज वो बच्चा पेट में लेके उसकी मृत्यु नहीं होती. ये तकलीफ है, इसलिए हम आज यहाँ जमा हुए. हमको शौक नहीं है कि हम धूप में आग में बच्चों को लेके यहाँ बैठे. ये मुसीबत की वजह से हम यहाँ रुके हुए हैं कि जो तकलीफ है हमारी वो समस्या हल होना. हमको कोई लड़ाई झगड़ा कोई नहीं, मोहब्बत से जो तकलीफ है वो हमारी तकलीफ की समस्या हमारे को हल करो. हम सब एक है. जय महाराष्ट्र.
आहे. यांनी जो रस्ता बनवला थोडाफार त्याने जागा ठेवायला पाहिजे. अर्धी पब्लिक इकडे इकडे राहते हं? परत लहान लहान मुले मुले शाळेत जातात, दवाखाने इकडे, शाळा इकडे, बाजार इकडे. लोकांनी कुठून वापरायचं? एवढ्या एरिया फेऱ्याने लोक जातात हं? जास्त कमी दुःख सुख आलं लोकांना गाडीचे रिक्षा निघायला जागा तरी ठेवायला पाहिजे होती ना सगळ्यांना. इमर्जन्सी काय दुःख सुख आलं, काय झालं, लोकांनी एवढ्या रस्त्याने दुरून पळायचं एवढ्या एरिया फेऱ्याने, हा? हा, आता या गलीमध्ये एक बाई मरून गेली. ती बाई दिवसवाली बाई होती. तिला डिलेवरीला घेऊन जात असताना तिच्या रस्त्यावर मृत्यू झाला. एवढ्या एरिया फेऱ्याने दवाखान्यात जावं लागतं. शाळा इकडे, दवाखाने इकडे, सगळं इकडे. हा? लोकांनी कसं वापरायचं, कसं जायचं? हा? सगळी पब्लिक राहते ना, विचार करायला पाहिजे होता थोडाफार. रिक्षा निघायला तरी जागा ठेवायला पाहिजे होती. हा? लोकांना
आपला हा रस्ता मोकळा पाहिजे.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.